नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहे उपवासाचे बटाटा साबुदाणा कुरकुरे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा साबुदाणा छान 2 वेळेस पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर इथे मोठं पातेलं घेत आहे मी. ह्या पातेल्यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणा छान चाळून आणि निवडून घेतलेला आहे. तर आपल्याला छान साबुदाणा चोळून घ्यायचा आहे हाताने आणि 2 पाण्याने व्यवस्थित चांगलं धुवून घ्यायचं आहे. तर साबुदाणा छान 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकूया. साबुदाण्याच्या वर पाणी इथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर असं बघायचं आपल्याला. तर एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि रात्रभरात आपल्याला असाच ठेवायचा आहे झाकण ठेवून. तर सकाळी बघू आपण. तर रात्रभर आपण साबुदाणा भिजायला ठेवलेला होता. आता आपण बघूया. तर साबुदाणा आपला छान भिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीने भिजलेला पाहिजेत. छान मऊ झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. तर मोकळा करून घेऊया आपण. तर चम्मच घेतलेला आहे मी आणि चमच्याने आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा आहे पूर्ण साबुदाणा. खूप छान मऊ भिजलेला आहे. तर साबुदाणा मी पूर्ण मोकळा करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हिरवी मिरची आपल्याला ह्या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता यामध्ये. तर आता आपण हिरवी मिरची कुटून घेऊया.
तर इथे छान असा बारीक ठेचा मी करून घेतलेला आहे मिरचीचा. तर 1 किलो उकडलेले बटाटे आहे ते आणि साल काढून घेतलेली आहे. 1 किलो साबुदाणा आहे तर 1 किलो बटाटे पाहिजेत आपल्याला. तर आता आपण हे बटाटे किसून घेऊया. तर या किसणीने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. छान या पद्धतीने किसून घेऊया, म्हणजे बटाट्याच्या गाठी राहणार नाही आणि टाकायलाही आपल्याला सोपं जाईल. तर असं आपल्याला किसून घ्यायचा आहे एकदम बारीक. तर इथे आपला बटाटा किसून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पातेल्याने मी साबुदाणा मोजून घेतलेला होता, तर आपल्याला ह्याच पातेल्याने 3 पातेले पाणी घ्यायचं आहे. तर पाणी टाकूया आपण. 1 किलो साबुदाणा असला तर 3 पातेले आपल्याला पाणी लागणार आहे. आणि ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच भांड्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर बरोबर 3 भांडे पाणी घेत आहे मी. तर इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे मी, यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मोठंच पातेलं वापरा, म्हणजे आपल्याला फिरवायला सोपं जाईल. परत दुसरं पातेलं घेते. तर हे दुसरं पातेलं पाणी टाकत आहे. हे तिसरं पातेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पाण्यामध्ये बनवलेला मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण घेऊ शकता, कमी जास्त. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकत आहे, तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. आता आपल्याला काय करायचं आहे, या पातेल्यामध्ये साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. तर थोडा थोडा करून आपण साबुदाणा टाकून घेऊया या पद्धतीने. तर सर्व साबुदाणा मी यामध्ये टाकून घेते. तर प्लेटने मी साबुदाणा टाकून घेत आहे आणि असंच खाली पातेलं असताना साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर पातेल्यामध्ये सर्व साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, साबुदाणा छान असा फिरून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने फिरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पातेलं गॅसवर ठेवायचं आहे. तर चला आपण पातेलं गॅसवर ठेवूया. तर पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम कमीच आहे, एकदम स्लो ठेवलेली आहे आणि आपल्याला नाही का सतत हे फिरवत राहायचं आहे ह्या पद्धतीने. आणि पातेलंसुद्धा तुम्ही मोठंच वापरा, कारण आपल्याला हे फिरवायला सोपं जातं मग मोठं पातेलं असल्यामुळे. आणि छोटं पातेलं असलं का ते व्यवस्थित हलवता येत नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, अजिबात मोठी किंवा मीडियम करायची नाही. तर आपल्याला कुठेही न थांबता हे सतत फिरवत राहायचं आहे. साबुदाणा खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला.
तर इथे गॅसची फ्लेम मी मोठी करून घेतलेली आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला फक्त थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे, एकदम स्लो. आणि स्लो गॅसवरच आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे 5 मिनटं गॅसची फ्लेम मी मोठी केलेली होती. आता आपल्याला गॅस एकदम स्लो करायचा आहे, कारण आता आपलं मिश्रण छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण कमी गॅसवरच हे छान असं शिजून घेणार आहोत साबुदाणा आपला. गॅसची फ्लेम आता आपल्याला अजिबात मोठी करायची नाही आणि आपल्याला हे सतत फिरवत राहायचं आहे. साबुदाणा खाली चिटकला नाही गेला पाहिजेत. तर 10 ते 12 मिनिट झालेले आहे आणि सतत हे फिरवत आहे मी, कारण की आपला साबुदाणा खाली चिटकला किंवा लागलेला नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे. तर 10 ते 12 मिनिटांनी असं झालेलं आहे साबुदाणा आणि फिरवतच राहायचं आहे, कुठेही थांबायचं नाही एक सेकंदसुद्धा. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, अजिबात मीडियम किंवा मोठी करायची नाही आणि कमीच गॅसवर आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे 20 मिनिट झालेले आहे आणि सतत मी फिरवतच आहे, कारण की साबुदाणा खाली चिटकला नाही पाहिजेत आपला, त्यामुळे आपल्याला फिरवतच राहायचं आहे. आणि अजून आपला साबुदाणा हा शिजलेला नाही आहे, थोडा असा झालेला आहे. अजून आपल्याला 10 ते 15 मिनटं छान साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे आणि सतत फिरवत राहायचं आहे. तर 30 मिनिट झालेले आहे आणि आपला साबुदाणा ह्या पद्धतीने असा ट्रान्सपरंट दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान साबुदाण्याला विशिष्ट प्रकारची चकाकी आलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला किसलेला बटाटा घालायचा आहे. तर आपण बटाटा घालूया यामध्ये आणि फिरवतच राहिलेला आहे मी अर्धा तास कुठेही न थांबता. तर आता पटकन यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. तर बघू शकता हा बटाटा घालत आहे. आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे बटाटा यामध्ये. ह्या पद्धतीने मिक्स करून घेऊया आपण. व्यवस्थित छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला बटाटा. ह्या पद्धतीने असं आपल्याला फोडून घ्यायचा आहे, गाठी वगैरे नाही झालेल्या पाहिजेत. तर इथे छान बटाटा मी एकजीव करून घेतलेला आहे साबुदाण्यामध्ये आणि बघू शकता आपला साबुदाणासुद्धा छान असा शिजलेला आहे, एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि 5 मिनिटासाठी आपल्याला साबुदाणा हा थंड होऊ द्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. तर साबुदाणा कुरकुरे बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही साचेचा वापर न करता इथे आपण तेलाची बॅग घेतलेली आहे ही, किंवा पायपिंग बॅगमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, ही असली पायपिंग बॅगमध्ये. तर चला आता आपण ह्या बॅगमध्ये हे मिश्रण टाकून घेऊया. तर 5 मिनटं झालेली आहे आणि मिश्रण थोडंफार आपलं थंड झालेलं आहे. तर आता आपण हे बॅगमध्ये भरूया. तर ह्या पद्धतीने मी भरून घेत आहे.
जास्त फुल न भरता आपल्याला कमीच भरायचं आहे. तर अर्धी बॅग भरलेली आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि कुरकुरे घालायला सुरुवात करायची आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या बॅगीला इथे कट मारून घ्यायचा आहे. ह्या साईडने नाही मारायचं आपल्याला, ह्या साईडने मारून घ्यायचं आहे. तर थोडंसं कैचीने कट करून घेते मी आणि तुमच्याकडे रबर असेल तर इथे रबर लावून घ्या. तर आता आपण कुरकुरे बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता छान असे आपले कुरकुरे बनवत आहे मी आणि खूप फास्ट होतात हे कुरकुरे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात 1 किलोचे कुरकुरे रेडी होतात आणि ते आपल्याला कुठल्याच साच्याची गरज पडत नाही आहे. तुम्ही मिठाची बॅग असते त्यानेसुद्धा कुरकुरे पाडू शकता किंवा आपल्याकडे पायपिंग बॅग असते त्यानेसुद्धा तुम्ही कुरकुरे करू शकता. माझ्याकडे पायपिंग बॅग आहे, परंतु मला तुम्हाला दाखवायचं होतं की तेलाच्या बॅगमध्ये सुद्धा छान कुरकुरे होतात आणि आपल्याला कुठल्याही साच्याची गरज पडत नाही. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा. तर इथे सर्व कुरकुरे मी बनवून घेत आहे आणि 4 ते 5 तासानंतर मी तुम्हाला हे पलटीसुद्धा करून दाखवणार आहे. तर इथे सर्व कुरकुरे मी बनवून रेडी केलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण काय करणार आहोत, याला चांगलं 2 दिवस कडकडीत ऊन देणार आहोत आणि छान वाळल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही पातेल्याला अजिबात साबुदाणा खाली लागलेला नाही आहे. तर 4 ते 5 तासानंतर बघू शकता तुम्ही कुरकुरे आपले छान पलटी होत आहे. तर 2 दिवस छान कडकडीत ऊन दिल्यानंतर आपले कुरकुरे ह्या पद्धतीने वाळलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला मी आता कुरकुरे तळून दाखवते. तर कढईमध्ये तेल छान आपलं गरम झालेलं आहे. आता आपण कुरकुरे तळून घेऊया. तर बघू शकता कुरकुऱ्याची साईज कशी डबल टेबल झालेली आहे. 4 पट आपले कुरकुरे फुगलेले आहेत. तर परत आपण तळून बघू थोडे. काढून घेऊया.
तर तुम्हाला हे कुरकुरे मी आता तोडून दाखवते, खूप छान होतात. बघू शकता तुम्ही, खूप कुरकुरीत झालेले आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्हाला कुरकुरे मी तळून दाखवलेले आहेत आणि चौपट फुगलेले आहेत आपले कुरकुरे. साईज दाखवते मी तुम्हाला, तर बघू शकता तुम्ही. तर कसे झालेले बटाटा साबुदाणा कुरकुरे तर नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.